माझी जाऊबाई पण तिच्या माहेरी गेली होती. मी एकटीच घरी होते आणि घरी काही करमत पण नव्हतं. आमची गरीब परिस्थिती होती. परगावाला आम्ही कामासाठी आलो होतो. घरात चुलीला लाकडं नव्हती म्हणून दुपारी ठरवलं की गावाच्या बाहेर असलेल्या त्या डोंगरावरून जाऊन एक सरपणाची मोळी आणायची. दुपारी माझ्यासोबत कोणीच नव्हतं. मी एकटीच चालले होते. नवीन जागा होती आणि कामाच्या सकाळच्या घाईमध्ये जेवणसुद्धा मी केलं नव्हतं. तशीच मी शेतामध्ये आले. सरपण काढत होते. दुपारी ऊन पण खूपच जास्त होतं. मी जेवण केलं नसल्यामुळे सकाळपासून मला खूप भूक लागली होती. कामसुद्धा होत नव्हतं. अचानक मला चक्कर आले आणि मी तिथेच कोसळले. मला काहीच समजलं नाही. पण त्याच वेळेस बाजूच्या शेतामध्ये एक गुरं राखणारा तरुण होता. त्याने मला पाहिलं आणि मदत केली. मला त्याचं हे करणं खूपच बरं वाटलं. त्याने त्याच्याजवळची पाण्याची बॉटल दिली आणि मग काय, आमच्यामध्ये नक्की काय घडलं, मदतीच्या बदल्यात मी नक्की त्याला काय दिलं आणि भर दुपारी कसं त्याने मला आनंद दिला, तीच कथा आज मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करून घ्या. चला तर मग कथेला सुरुवात करते. नमस्कार, माझं नाव रंजना. आमची परिस्थिती खूप गरीब होती. पहिल्यापासून आम्ही गरिबी पाहिली होती. कामासाठी कधी ट्रॅक्टरवर ऊसाच्या कामाला जावं लागायचं, कधी वीटभट्टीवर, कधी मजुरीला असं जावं लागत होतं. एक दिवशी असंच आम्ही परगावामध्ये गेलो होतो कामानिमित्त. घरापासून खूपच लांब दुसऱ्या जिल्ह्यामध्ये आलो होतो. तिथेच आम्ही पाल ठोकला होता आणि इथेच अगदी उन्हाळा जाऊस तोपर्यंत राहायचं असं आमच्या सगळ्या कुटुंबाचं ठरलं होतं. आम्ही सगळे गावातले मोजके लोक उन्हाळ्यामध्ये परगावी जात असायचो, कारण की गावामध्ये पिण्याच्या पाण्याची पण खूपच तारांबळ होती. पिण्याचं पाणीसुद्धा मिळत नसायचं. त्यामुळे आम्ही मोजके घरातल्या वस्तू, लागणारे साहित्य सगळं घेऊन 6 महिन्यासाठी पुणे मुंबईला किंवा शेतमालकाच्या इतर कुठल्या ठिकाणी रोजगारासाठी येत असायचो. तेव्हा पण आलो होतो. माझ्याबद्दल सांगायचं म्हटलं तर हो, माझं लग्न होऊन बरेच वर्ष झाले, पण मी अजून सध्या दिसायला तरुण आणि देखणी दिसते. मिळेल ते काम करायला मी अजिबात लाजत नाही. किती जरी कष्टाचं काम असलं तर जगण्यासाठी करावंच लागतं. एकदा असंच आम्ही एका गावामध्ये आलो होतो. तिथील शेतमालकांच्या शेतामध्ये राहिलो. काही दिवस तिथे काम मिळालं होतं.
त्यामुळे काही दिवस तरी निवांत जातील असे आम्ही विचार केला. आमच्या जोडीला इतर पण होते, आमच्या गावातलेच, आमचे शेजापाजारी भावकीतले लोक. दिवसभर सगळेच कामाला जायचे. माझी जाऊ होती, ती गरोदर असल्यामुळे तिला कुठे जाता येत नसायचं. तिला आम्ही दिवसभर घरीच थांबवत असायचो. पण ती आता तिच्या माहेरी गेली होती. तिचे दिवस जवळ आले होते आणि तिला इथे थांबणं परक्याच्या गावी जमत नव्हतं. मी सगळ्यांपेक्षा वेगळीच दिसायचे असे सगळे म्हणायचे. मी काही आणण्यासाठी किराणा किंवा आठवड्याचा बाजार जरी गावामध्ये गेले तरी सगळे मला असे पाहायचे की जणू काही निराळं आणि वेगळंच आश्चर्याची गोष्ट पाहिली आहे. त्या दिवशी मला चांगलं व्यवस्थित आठवतंय. घरामध्ये अगदी सरपण नव्हतं. उन्हाळा असल्यामुळे घरामध्ये आमच्या तर गॅस नव्हता आणि त्यामुळेच मी विचार केला की सरपण आणण्यासाठी कुठेतरी जावं. सकाळपासून घरातलं स्वयंपाक पाणी आणि जेवणाचं डबे भाकरी बनवण्यात वेळ गेला. घरातलं मी सगळं आवरलं. घरातलं व्यवस्थित असल्याशिवाय मला बाहेर कुठं जाऊ वाटत नाही. मी सगळं आवरलं होतं आणि म्हटलं जरा बसावं, पण संध्याकाळी स्वयंपाकाला काहीच नव्हतं. चुलीपुढे अगदी सरपण काही नसल्यामुळे मी विचार केला की कोणाला तरी घेऊन जावं, पण नंतर कोणीच दिसलं नाही. म्हणून मग मी एकटीच माझ्या जवळ असलेली ती कुऱ्हाड आणि ओझं बांधण्यासाठी दावं घेऊन मी आले होते. येताना मी पाणी पण घेऊन आले नव्हते. घसा अगदी कोरड पडले होती घशाला. तशीच मी शेतामध्ये लोकांच्या आले. गावाच्या बाहेर अगदी वाळलं सरपण असेल, पडलेली लाकडं, म्हणून मग मी तिथे आले होते. येताना काही लोकांच्या माझ्या पाहण्याच्या नजरा खूप वेगळ्या होत्या, पण मी कोणाकडेच लक्ष दिलं नाही. सुरुवातीला मीच घाबरत होते, पण नंतर मला दिसलं की त्या डोंगरावरती शेळ्या चारणारे इतर लोकसुद्धा आहेत, बाया माणसंसुद्धा आहेत. मग मी म्हटलं की जाऊ दे, कोणीतरी सोबतीला आहे, एवढं काही काळजी करण्याचं नाही गोष्ट. आणि असंही माझ्या गळ्यामध्ये फुटका मणी पण नव्हता सोन्याच्या किंवा महागड्या वस्तूंचा, त्यामुळे कोणी काही घेईल याची मला चिंताच नव्हती. मी येऊ लागले, जिथं सरपण दिसल मोळी गोळा करू लागले. मला एकतर खूपच कंटाळा आला होता आणि असलं कष्टाचं काम, त्यामुळे मी थकून गेले होते. अचानक दुपारी ऊन जास्तच होतं. माझ्यापासून एक तरुण मला दिसत होता. थोडासा लांबवरती होता. तो त्याचे गुरे चारत होता.
मला लांबून दिसल्यामुळे मी घाबरले नाही, कोणीतरी सोबत होतं. आतमध्ये खूपच झाडी गर्द होती. अचानक मला अगदीच कसं तरी होऊ लागलं आणि क्षणात मला काही समजायच्या आत मला चक्कर आली आणि मी तिथेच बाई कोसळले. मला अगदीच क्षणाचा पण विलंब न करता तो तरुण धावत पळत माझ्याजवळ आला आणि काय झालंय पाहू लागला. त्यांनी त्याच्याजवळ एक पाण्याची बॉटल होती. त्याच्याजवळ असलेल्या पिशवीमधून ती पाण्याची बॉटल काढली आणि माझ्या तोंडावर ते पाणी शिंपडलं. मला अजून काहीच होत नव्हतं. हळूहळू मला समजू लागलं. माझं डोकं खूपच जड झालं होतं. मी जमिनीवर त्या झाडाच्या सावलीखाली पडले होते. त्यावेळेस मला तो तरुण समोर दिसला आणि मी अगदीच लहान आणि खूपच बसलेल्या आवाजात म्हटलं की कोण तुम्ही, मी कुठे आहे? त्यावेळेस तो म्हटला की अहो, मी तिथून पाहतोय, तुम्ही सरपण तोडत होता, पण अचानक तुम्हाला चक्कर आली आणि तुम्ही जमिनीवर कोसळलेला दिसला, म्हणून धावत पळत मी तुमच्या मदतीसाठी इथे आलो आहे. मी म्हटलं हो का, मला तहान लागली होती. मी थोडा वेळ थांबले आणि तो म्हटला हे घ्या पाणी, आणि एकट्याच आलाय तुम्ही, दुसरं कोणी दिसं नाही वाटतं. मी म्हटलं की नाही अहो, मी एकटीच आहे. त्याने मला मदत केली आणि मी अगदी ते ढसाढसा तहान लागल्यामुळे पाणी पिले. त्यावेळेस तो म्हटला की जरा दमाने. झाल्यानंतर मी तिथेच बसले. बाई गं, तो मला म्हटला की अहो, असं एकट्यानं येणं बरोबर नाही, कोणाला तरी सोबत आणायचं ना. मी म्हटलं की हो अहो, काय सांगू, आमचे हे घरी नसल्यामुळे खूपच मला एकटीला सगळं काम करावं लागतं. तुम्ही नवीन दिसताय, कोणत्या गावचे? त्यावेळेस मी माझ्या गावाचं नाव सांगितलं. माझी साडी व्यवस्थित केली. थोडीशी साडी माझी अगदी व्यवस्थित नव्हती, पण तो तरुण माझ्याकडेच पाहत होता. मला त्याचं पाहणं थोडंसं वेगळं आणि निराळंच वाटलं. मी त्याला पाहून लाजत होते, पण त्यांनी मदत केलेली त्याचे उपकार अगदी न विसरण्यासारखे होते. त्यावेळेस त्याने स्वतःहून ती लाकडाची मोळी बांधून दिली आणि म्हटला की थोडीशीच न्या का, मी तुम्हाला मदत करू? मी म्हटलं की नको नको, पण तो म्हटला की थांबा, मी तुम्हाला मदत करतो. त्यावेळेस तो म्हटला जेवण करा वाटलंच तर, केलं नसलं तर. मी नकोच म्हणत होते, पण त्याने त्याला आणलेला जेवणाचा डबा काढला आणि मला थोडंसं जेवण घातलं. खरंच तो अनोळखी होता, पण किती माझी काळजी घेत होता. अगदी तो स्वतःच्या घरवाली मी असल्यासारखी मला माया लावत होता. एवढं तर प्रेमाने कधी मला कोणीच एवढं जवळ धरलं नव्हतं आणि माझी एवढी कोणीच सेवा केली नव्हती. मी त्याचे आभार मानले आणि म्हटला की एकटे येत जाऊ नका. मी नंतर घरी आले, पण माझ्या डोळ्यासमोर तोच तरुण येऊ लागला होता. बाई गं, त्याने मला किती मदत केली. दुसरा दिवस होता, पण मला आता कशातच मन लागत नव्हतं. तोच दिसत होता, तो पिळदार आणि धनधाकट. त्याने अशी काही माझ्यावर जादू केली होती की दुसऱ्या दिवशी पण मी लाकडं आणण्याच्या बहाण्याने शेतामध्ये आले, पण तो काही दिसलाच नाही. माझं मन खूपच नाराज झालं होतं, कारण की मी त्याला शोधत होते. पण घरातून सकाळी मी लवकर आले होते. दुपारपर्यंत वाट पाहावी म्हणून मी अगदी दुपार होऊस तोपर्यंत वाट पाहिली. तो दिसला नाही म्हणून मी माघार येताना तो दिसला. मी खूपच आनंदी झाले. मुद्दाम त्या दिवशी मी अजून चक्कर येण्याचा बहाणा केला आणि तिथेच कोसळले. तो लगेच धावत आला. त्यावेळेस मी त्याला म्हटलं की अहो, तसं काही झालं नाही, थोडंसं म्हटलं पाहावं की आज पण तुम्ही येताय का. त्यावेळेस तो म्हटला की होय काय, मला वाटलंच होतं. मग आम्ही तिथे बसलो आणि एकमेकांना बोलू लागलो. मला पण त्याला बोलाय खूप बरं वाटू लागलं होतं. तो माझ्याकडे पाहायचा आणि मी त्याच्याकडे पाहत होते. दिसायला तो अगदी देखणा असल्यामुळे मला त्याला पाहण्यात आणि बोलण्यात खूप आनंद वाटू लागला. मला नंतर समजलं की त्याचं अजून लग्न झालं नव्हतं. मी त्यांना म्हटलं की लग्नाचं तर तुमच्या वय झालं, पण अजून कसं लग्न नाही? तो म्हटला की मी असं शिकलो नाही काही, शाळा आणि शेळ्या राखतो, मी मालकाच्यात कामाला आहे आणि मला कोण मुलगी देणार, त्यामुळे माझं लग्न पण थांबलं आहे. हे ऐकून मी मात्र आश्चर्यचकित झाले. मी म्हटलं की होईल की तुमचं पण लग्न, त्याच्यात काय आहे. आम्ही बोलत होतो. हळूहळू आम्ही एकमेकांच्या खूप जवळ येऊ लागलो. मला मात्र खूपच घाई झाली होती. मला आता राहवत नव्हतं. असं वाटत होतं की त्यांच्याकडून चांगलं सुख घ्यावं आणि आनंद घेऊन स्वतःला रिकामं करावं, पण त्याच्याकडून एवढा काही प्रतिसाद मिळत नव्हता. शेवटी मीच त्याला म्हटले, तुम्हाला एक बोलू का? आता काही दिवस आम्ही इथे काम करेन आणि नंतर आमच्या गावाला निघून जाईल. तेव्हा मला तुमची खूप आठवण येईल. मी तर स्वतःहून तुम्हाला भेटायसाठी इथे येत असते, पण तुम्ही नुसतंच बोलता. त्यावेळेस तो म्हटला की खरंच का? मी तर सुरुवातीला पाहत होतो की तुझ्या मनातून काय येतंय ते. मला माहिती नव्हतं की तुझ्या पण मनात माझ्याविषयी अशाच भावना आहेत. मला पण हेच पाहिजे आहे. आम्ही एकमेकांना बोलत होतो. त्यावेळेस दुपारी कोणीच नव्हतं. हे पाहून त्या डोंगरावर तो माझ्याजवळ आला. मी मात्र अलगद माझे डोळे मिटले. मला उत्सुकता होती की तो काय करतोय, पण माझ्यापेक्षा खूपच लाजूळा तो. तो काही तयार करण्यासाठी तयारच नव्हता. बाई ग, मलाच आता पुढाकार घ्यावा लागला. आणि त्या अनोळखी जरी असला तरी त्याने केलेल्या मदतीच्या बदल्यात मी माझं सर्वस्व त्याला दिलं. तो मग आता कुठे चालू झाला. त्याची करण्याची पद्धत खूपच निराळी आणि वेगळी होती. भर दुपारी आमचं हे चालू होतं आणि आम्हाला थांबवण्यासाठी कोणीच नव्हतं. वेड्यासारखं तो मला सुख देऊ लागला. मला पण चांगलाच आनंद मिळत होता. जवळ घेऊन त्याने जो त्याच्या मायेचा आणि प्रेमाचा एक वेगळाच आधार मला दिला होता. मी वेडीपिशी झाले. बाई ग, खूपच चांगलं मला वाटत होतं. हळूहळू मला पण आनंद मिळू लागला आणि भर दुपारी आमचं हे चालू झालं. तिथून पुढे रोजच मी शेतामध्ये लाकडं आणण्याच्या बहाण्याने जायचे. माझ्या आधीच तो लाकडाची मोळी बांधून ठेवत असायचा. मी गेल्यावर आयतं ते घेऊन घरी यायचे. पण त्या मधल्या वेळात आम्ही दोघं चांगलाच आनंद घ्यायचो आणि चांगला सुख घ्यायचो. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा. आणि हो, नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.